शालिनी ताई, बसा ना, चहा आणते करून. हे घ्या पाणी.
शालिनी.
शालिनी ताई, काय झालं मारायला? मी काय बोलले का तुम्हाला? आले आले कुशाल मारले मला. बसा म्हणलं, पाणी प्या म्हणलं, चहा करून आणते म्हणलं ना, कशामुळे हाणलं तुम्हाला?
शालिनी, काय लावलंय काय तू?
काय झालं बाबा, काय झालं? राग आला का? रश्मीवर हात उगारला म्हणून तुम्हाला राग आला का? काय झालं त्यातमध्ये? एक तर कानाखाली मारले ना, अजून तिला लात मारायची या.
म्हणजे काय म्हणायचंय काय तुला? हा, कुणी अधिकार दिला हाणायला तिला? हे बघ, आलेल्या पावलाने परत जाते का नाही तू? लग्न लावून दिलंय ना संजय सोबत तुझ्या आईने तुला, तिथं सुखी आहे ना तू? हा, मी तर तुला कधी फोन नाही केला इकडे ये म्हणून सनी, मग कशाला आली इकडे तू? चल चालती हो माझ्या घरात ना, चालती हो पहिली.
रश्मी, लईच राग आला ग तुझ्या सासऱ्याला. हा, आणि वाईट पण वाटलं असेल ना सगळ्यासमोर तुला कानाखाली मारली म्हणून. मग माझ्या आईला ज्यावेळेस आहे ना माझा बाप हाणत होता त्यावेळेस तुझं तोंड काय कुठे गेलं होतं का? हातपाय कुठं मोडलं होतं कडाकडा? तुला तर आनंद होत असेल ना? तुझ्यामुळेच माझ्या आईने मार खाल्ला ना. सगळं सांगितलंय मला आईने. हा, बाबांनी एवढं माझ्या बापांनी माझ्या आईला हाणलं, लाताने हाणलं, हा एवढं सगळं हाणलं, स्वयंपाक नाही केला म्हणून. तू मुद्दा म्हणून स्वयंपाक नाही ना त्या दिवशी केला की जेणेकरून ह्या दोघांची नवरा बायकोची भांडणं लागावी. आणि तुला चांगलंच माहीत आहे, भांडणं लागल्यानंतर माझी आई काय काय बोलली तर लगेच बाबा हाणतात तिला, म्हणजे तुला चांगला आनंद होत असेल. हं? हे बघा शालिनी ताई, मला माहीत नाहीये, पण मी सांगितलं ना त्यातमध्ये माझी काही सुद्धा चूक नाहीये. बाबा आले होते, तुमचे वडील आले आणि आणि तुमच्या आईला मारलं, त्यातमध्ये माझी काही सुद्धा चूक नव्हती. विचारा तुमच्या आईला, समोर विचारा. अगं हो रश्मी, पण तुझ्यामुळेच मार खाल्ला ना, तूच सांगितलं ना. मग तुला एखाद्याने म्हणली असते ना, एखाद्याने म्हणली असती अहो नका नका हो, सासऱ्याला म्हणली असते मारू नका, माझी चुकी, मी स्वयंपाक नाही केला, हे सगळं सांगायचं होतं ना. बरं नाही, माझ्या बापाने माझ्या आईला एक कानाखाली मारली तर वर तू गं बसली, परत लात पण मारली. हा, एवढं लाताने हाणलं तरी पण कसं काय गं बसली? ह्याच्या जागेवर तुझा बाप जर तुझ्या आईला मारत असता तर तू गं बसली असते का? हा, अगं किती अक्षरशः आतल्या गाठीची हाय तू. हा, माझी आई एवढी मार खाते आणि कुशाल डोळं फाड फाडू फाड फाड बघत ये. तुझा हात नव्हता का धरायला, का थांबवायला काय हे नव्हतं तुला? अहो नका मारू बाबा, माझी चूक आहे, नका मारू. हा
बघ शालिनी, सुनबाईची काय सुद्धा चूक नाहीये. लय शानपणा करू नको. आले आले तिकडून आली पाहुणीसारखं तर पाहुणीसारखं 4 दिवस राहा आणि जा आपलं नवऱ्या शिकडं. तुझं बाद झालं ही सगळं तमाशा. कशाला सुनबाईला आलेला हाणलेला का? ते पाणी घेऊन आली पोरगी, पाणी प्यायचं गपगुणाने आणि कुशाला तिच्या हात उचलला या. हा, सांगितलं ना मी हाणलं माझ्या बायकोला, काय म्हणणं आहे तुझं?
बाबा तुम्ही काय करा माहिती आहे का बाबा, तुम्हाला काय डोकं नाही, अक्कल नाही तुम्हाला, तुम्ही लय स्वतःला शहाणं समजता. तुम्हाला कळतंय का, तुम्ही जर आईला हाणताय तर त्या रश्मीला अक्षरशः लय आनंद होतोय. अहो सूर्यच तरी तुमचा ऐकतो का? सगळं बायकोचं ऐकतोय बैल भाडे. आता कुठे गेला काय माहीत. मला म्हणलं स्टँडवर नाही आला ये, पण नाही आला. संजय मला इथं सोडून गेला. संजयला म्हणलं ये घरात, पण संजयला काम होतं म्हणून नाही आला. पण शेवटी आला ना बायकोसाठी इथं सोडवायला माझा नवरा. पण तुम्ही अक्षरशः काय हो तिला सुख दिलंय? आईला कधी हा एवढं तुम्हाला अक्षरशः नात आली, लेक जावाई आली, हे सगळं सगळं झालं तुम्हाला. तुम्हाला अक्कल आहे का आईवर कसं हात उचलावं म्हणून? हा हे बघा बाबा, रश्मी रश्मी करू नका, रश्मीला आतल्या गाठीची. आणि तुम्ही मला म्हणताय का घराबाहेर हो म्हणून सनी? हा हे बघा बाबा, मी जर ठरवलं ना तर मी ह्यातमध्ये हिस्सा मागू शकते. तुम्हाला मी एकुलती एक पोरगी आहे ना, आणि तुम्हाला एकुलती एक पोरग, तसं सूर्याच्या नावावर सगळं करणार आहे ना तुम्ही मेल्यानंतर, तसं माझ्या नावावर करा. मग पोरग असते तर काय केलं असतं, माझ्या नावावर करावंच लागलं असतं ना तुम्हाला. पण मी बोलते का काय? हे रश्मीला आणि हे सुरेशला लय उड्या मारतात, हे स्वतःच असं वाटतं की आमचं सगळं स्वतःच आहे स्वतःच आहे. पण हिस्सा मागितलं ना कसं त्यांची जिरल मग बघा. हा माझ्या आईला सांभाळायला सुद्धा हिला जिवार यायला लागलंय. संभळ म्हणाय संभळती, छळून छळून मारायचं केलंय बाबा हिनी. तुम्हाला माहित नाही, तुम्ही जाता रानात निघून सनी दिवसभर, तुम्हाला माहित नाही ही रश्मीची सुरेशची काय चाल आहे ती, म्हणून आली मी.
असं तर तुला हिस्सा पाहिजे म्हणून आली तू, तुला आईला मारलं म्हणून नाही आली तू, आईची काळजी म्हणून नाही आली, तुला ह्यात हिस्सा पाहिजे, भागीदार पाहिजे तुला म्हणून आली तू. हं?
अहो बाबा, कधीतरी ना पुरीच्या साईडने बोलत जावा, बायकोच्या साईडने बोलत जावा. हा अहो कशाला हिस्सा पाहिजे? ते संजयच्या घरी काय त्याला मरणाचं आहे तिथं पडलंय मरणाचं त्याचं, तुम्हाला तर माहीतच आहे. अहो पहिल्या नवऱ्याच्या माझ्या घरी नव्हतं काही, भिकारी होता तरी पण मी मागितलं का? नवरा माझा भिकारी असून सुद्धा मी तुम्हाला मागितलंय ना. आता तर माझा नवरा श्रीमंत आहे, कशी मागेल सांगा ना. पण ह्यांची जिरवायची म्हणल्यानंतर मला हिस्सा तर मागावंच लागेल मग. अहो शालिनी ताई, तुम्ही काय बोलताय? मी तुम्हाला सांगितलं ना, आईंना विचारा. अहो मला कणकणी आली होती त्या दिवशी, म्हणून मी पण गावाकडून आली होती, म्हणजे माझ्या आईच्या इकडून आली होती. सुरमिशाला झोपवलं मी आणि नकळत मला डुकला लागला आणि स्वयंपाक राहिला. मग तेवढ्यात बाबा आले आणि बाबांना पण म्हणत होते, अहो बाबा आईची काही चूक नाही चूक नाही, तर बाबांनी हाणलं. आता बाबा रागामध्ये होते, मी तरी काय करू सांगा बरं? बाबा माझं तरी ऐकतात का? तुम्ही मला शालिनी ताई असं बोलताय. हे बघा शालिनी ताई, तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं मी सगळं सहन करते, पण मी तुमचं सगळं सहन नाही करणार. अजून सांगते बघा मी, ए सहन नाही करणार. कोण कर म्हणतंय तुला सहन? अगं सहन करायला मी तुला करतेच काय सांग ना. माझे माझे लग्न करून सनी मी तिकडे गेली. हा अगं सुरेश आणि तू आलं होतं माहेरामध्ये. हा कधी म्हणली का शालिनीताईला फोन करावं, शालिनीताईचं कसं चाललंय कसं नाही बघावं? हा तिने आता दुसरं लग्न केलंय, सासू सासरे कसे आहेत काय कसे, हे सगळं तर तुला गोष्टी माहीतच असत्याला माझ्याविषयी. विचारलं का एका शब्दाने तरी? हा इथं तू अक्षरशः माझ्या आईबापाच्या इथं अक्षरशः आयुष्यमध्ये राहतेची राहती आणि त्यांच्या जीवावर जगतीची जगती. तुझ्या आईबापाकडून आणलं का इथं होय ग? आणि त्यांचं त्यांचंच खातीन त्यांच्यावरच उलटती. लाज वाटते का तुला लाज? सासरा जातोय दिवसभर बाहेर आणि सासूला छळती. अगं कुठं फिरशील ही एवढं पांग? हा लागली शिकवायला मला. तू बोलूच नको रश्मी, बोलू नको, अजून थोबाडीत लावील बघ. आणि तुला काय करायचं ते कर, कर माझ्यावर केस, बोलव तुझ्या शांताबाईला, तुझ्या आई बापाला ही बोलव, बघू दे मला कोण काय करतंय ती. आता मी कुणाच्या बापाला भेणार नाहीये. अहो शालिनी ते काय बोलताय? लग्न करून मी इथं आले ना, मग माझा नवरा काम करत नाहीये का? मी काम करत नाहीये का? म्हणजे तुम्ही काय बोलताय, तुमच्या आई बापाचं इथं आहे, माझं काहीच नाहीये का? अहो लग्न जर नसतं करून आले तर ठीक आहे ना, लग्न केलं आता तुम्ही लग्न करून गेलं संजयच्या इथं, तुम्ही माझं माझंच म्हणणार ना, ती तुमच्या तुमच्या नवऱ्याचे म्हणल्यानंतर तुमचंच म्हणणार, मग मी तसंच म्हणणार ना. पण मी म्हणत नाही प्रॉपर्टी विषयी तर मला काय घेणं देणं पण नाही, तुम्हाला जे काय करायचं ते करा. मी सांगते ना, इथं नॉर्मली भांडणं झाली होती, बाबांनी हाणलं आईला, तुमच्या आईला मारलं, त्यात माझी काही सुद्धा चूक नाहीये. आणि हे बघा शालिनी ताई, मी हो का तुम्हाला इथं अक्षरशः नणंद म्हणून चांगला पाहुणचार करायला आली होती, पण तुम्ही जर भांडायला आले असं मला जर माहीत असतं ना तर मी तुमच्या समोर सुद्धा आले नसती.
जा ना मग, बॅग घेऊन जा तुझ्या आईवडिलांच्याकडे जा ना मग. हा अगं काय तुझ्या आईवडील तुला सांभाळणार आहे तर मला सगळं माहित आहे. हा तुझी आई म्हणणार एवढी अक्षरशः आता माझ्या तोंडाला येतंय. अगं त्या सुरमिशाला एवढी एवढीचं कापड सुद्धा घेतलं नाही, सांगितलं मला आईने, सगळं सांगितलं फोनवर. हा अशी असते काय माया? जा ना, बघू दे मला तुझ्या आई बाप तुला किती सांभाळतात ती. अगं 2 दिवस अक्षरशः तुला राहायचं म्हणलं त्याला, त्यांना सांभाळायचं म्हणलं तर जीवार येत आहे तुझ्या आईला, असं झालंय जड आल्यासारखं. अगं मी इथं माझ्या आईबापाची येऊन आईबापाची तर घरी येते 6-6 महिन्यानं वर्षे वर्षे राहते. तुला काय वाटलं? तुला माहीतच असेल सगळ्या गोष्टी, पहिले किती दिवस राहत होते माहेरला आली म्हणजे. उगा आता माझं नवीन लग्न झालंय, तिकडं सगळं काय काय हाय घडतंय माझ्या आयुष्यात, म्हणून मी आपलं तिथं राहते माझ्या नवऱ्यासोबत. नवरा आहे सोन्याहून पिवळा माझा म्हणून. पण तुला काय वाटलं? हा शालिनी तिकडे नवऱ्याच्या इकडे गेली लग्न करून, मग इकडे माझं काय लक्षच नाही असं वाटलं का? म्हणजे तुला रान रिकामच झालं का की माझ्या आईला छळायला, छळून छळून मारायला असं वाटलं का तुला? हे शक्य नाही बरं का रश्मी, ह्या जन्मी शक्य नाही. तिची पोरगी अजून जिवंत आहे. हा अहो शालिनी ताई काय बोलताय? मी असं का करू तुमच्या आईला छळून छळून का मारू? तुम्ही उगाच वेगळ्या वेगळ्या दिशेने चालत बघा, मी असं काही करणार नाही. जाऊ दे, मी तर राहतच नाही. तुम्हाला असं वाटतं ना मी निघून जावं माझ्या आईबाबाच्या घरी, ठीक आहे जाती, माझी बॅग भरती जाती, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि एवढं लक्षात ठेवा, तुमच्या आईने जी मार खाल्लाय ना ह्यात माझी काय सुद्धा चुकी नाहीये. आणि ठीक आहे मी जाते आताच्या आता बॅग भरती जाते माझ्या आईच्या इकडं. जा, जा, येऊ नको परत अजिबात, कायमचीच जा.
शालिनी, आले आले असं महाभारत करू नको आमच्या घरात. हा तुला काय, तुला भावाचा संसार देखवत नाहीये का? त्याचा संसार मोडायला आली आहे. तुला सांगितलं ना तू जा म्हणून तुझ्या तुझ्या आलेल्या रस्त्याने म्हणून. हा काय केलं होतं त्या पोरीने? अक्षरशः तिला घराबाहेर काढतीन, एवढा तमाशा करतीन, हिसाच काय मागतीन, लका लावलंय काय तो? भाऊजी भाऊजी थांबा थांबा. अहो काय भाऊजी, हा अहो शालिनीचा लाड किती करत होता तुम्ही आणि काय बोलताय काय तुम्ही आता? हा शालिनी काय चुकली सांगा बरं. अहो तुम्ही अक्षरशः माझ्या बहिणीला लाता बुक्याने हाणताय जनावरासारखं, ती पण सुनासमोर. अहो कसं वाटतं तुम्हाला, कळतंय का? अहो दुसऱ्या व्यक्तीसमोर आपल्या बायकोला हाणतोय, हा आपला नवरा जर आपल्याला हाणतोय असं म्हणल्यानंतर काय वाटत असेल ते माझ्या बहिणीला? तुम्ही जरा विचार करा ना. हा विचार करा जरा थोडासा. भाऊजी तुमचं चुकलंय बघा. शालिनी रागामध्ये आली आणि जी काय बोलली ती तुम्ही मनाला लावून घेऊ नका. मला माहिती आहे माझी भाची कशी ती, माझी भाची चांगली आहे. आणि जसं संजय सोबत लग्न केलं तशी ती आली का इकडे परत? नाही आली ना. अक्काने फोन करून सांगितलं. अहो अक्काला जरा नीटून नीटकं बोला तुम्ही भाऊजी, जरा प्रेमाने बोला. हा अहो ती तुमची बायको आहे, तुम्हाला साथ देणारी, आतापर्यंत साथ दिली सुखादुखात, आणि तुम्ही कुशाला सुनासमोर तिला लाताबुक्याने हाणताय जनावरासारखं. हा कसं सण करायचं त्या पुरीनी शालिनीने सांगा बरं. आणि ते अक्का तर कोणाला शेअर करणार आहे? हा मला सुद्धा सांगितलं होतं अक्काने, पण आता काय करणार? तुम्हाला असं वाटतं की बहिणीच्या संसारामध्ये भाऊ काहीतरी विस कालवतोय म्हणून मी गप बसलो. हे बघ सका, आमची आहे ना आमची कुटुंबातली भांडणं येतं, तू जेवढा मध्ये नाही पडेल तेवढा चांगला. जा बाहेर तू, तू आहे ना जास्त मध्ये मध्ये करू नकोस. जेलमध्ये जाऊन आला या, सोडलं ही तुझ्या बहिणीच्या ह्याच्यावर सोडलेलं आहे, त्यामुळे जरा जेवढा गप बचेल तेवढं चांगलं आहे, कळलं का?
का नाही मध्ये पडणार? माझा भाऊ आहे ती, त्याला वाटत नाही का बहिणीचं वाईट? हा कुशाल हाणताय तुम्ही त्या सुनासमोर म्हणल्यानंतर. मग मी कुणाला सांगायचं होतं? सांगितलं मी सकाळला सांगितलं होतं, पण सकाळ नव्हता काय करत, म्हणून माझ्या लेकीला सांगितलं मी. असं मस्त वाटत होतं तिचं नवीन लग्न झालंय नको सांगायला, पण सांगितलं सगळं शालिनीला. तुम्हाला का काय कळतं का सांगा ना? कुशाल त्या सुनासमोर मला लाथा बुकेने हाणताय का तर जेवण नाही केलं म्हणून? अहो विचारायचं कुणाची चूक आहे कुणाची नाही म्हणून.
हे बघ सुरेशची आई, तुझ्या पाया पडतो, तमाशा थांबव जरा. सांग जरा शालिनीला, तुझ्या भावाला समजून सनी. आणि त्या सुनबाईला आहे ना जरा जर जायला लागली ना बॅग बिग भरून, जरा अडव तिला. उगं तमाशा करू नको भावकी देखत. माफ करला का मला, माफ कर, ठीक आहे. इथनं पुढं नाही हानीत तुला सुनासमोर, नाही काय बोलत. मी उपाशी मरल स्वतः, पण तुमच्या दोघीला काय बोलणार नाहीये. नका करू जेवण बिवण माझं सुद्धा. माझे मी हात दिल्या देवाने मला, येतो सगळा स्वयंपाक करायला, पण ही सगळं भांडणं थांबू आता.
हा, आता येते तेवढा हात जोडायला आणि माफी मागायला. हाणाच्या वेळेस नाही कळलं की सुनासमोर कसा हाणावा, काय हाणावा. ती गेली तरी कोण तिच्या समोर हाणलं तर मी काय तिच्या बापाला भीती काय म्हणायला? हाणलं तर हाणलं, मी नाही भेट, माझ्या नवऱ्याने हाणलं. पण तरी पण तुम्हाला पाहिजे ना, तिला हसू करता, आनंद करता, तिच्या मनासारखं वागता तुम्ही सगळं, आणि तिची चूक दिसत नाहीये, स्वतःच्या पुरीला चुकीचं म्हणता. हॅलो.
हा बोल ना रश्मी, बोल.
सुरमेशीचे बाबा, कुठे आहे तुम्ही? जिथं असाल ना तिथं घरी या आणि मला माझ्या आईच्या इकडे सोडवा. मी बॅग बिग भरते ना, आवरून ठेवते, लवकर या. 10-15 मिनिटात लवकर या पटकन. मला इथं राहायचं नाहीये, तुमचा सगळा तमाशा झाला. मला मला नाही तर राहायचं नाही, तुम्ही या लवकर. तुम्ही जर 10 ते 15 मिनिटात नाही ना आलं तर सुरभिशीला घेणार आहे आणि माझी मी जाणार आहे माहेरला, कायमची जाणार आहे. मी येणार नाहीये इकडे, कधीच येणार नाहीये मी.
आईला सका, आता काय झालं रश्मी? काय म्हणली आई आता? तुला सांगितलं ना रश्मी, आईसोबत जास्त बोलू नको, आई काय बोलली तर मनावर नको घेऊन म्हणून. काय झालं काय आता? आता कशाला तू बॅग घेऊन चालली लगेच? हे बघ रश्मी, ऐक तू जरा, मी जरा थोडं मला वेळ लागल, तासभर लागल मला, बाहेर आहे मी जरा.
बघा सुरमेशीचे बाबा, तुम्हाला तासभर लागेल ना तर ठीक आहे, मी माझ्या आईच्या इकडे चालली. 10-15 मिनिटात ते अर्ध्या तासात तुम्ही आलं तर ठीक, नाही तर मी चालली आहे. तुमची आई काय बोलली नाही. तुमची बहीण आली भांडकुडळी शालिनी, शालिनी इथं आली आणि तिला मी पाणी दिलं तर पाणी तांब्या फेकून दिला आणि माझ्या कानाखाली मारली थोबाडीत. आणि ते काय बाय काय बाय काय बाय म्हणली, प्रॉपर्टी पाहिजे आणि असं पाहिजे आणि चिरवतीन बिरवतीन, माझ्या आई बापाला पण मध्ये घेतलंय. हे बघा सुरमेशी बाबा, ते काम बीम राहू द्या, नाहीतर हे बघा मी सांगितलं ना, मी जर आता माहेरी गेली ना तर कायमची जाणार आहे, आणि गेली तर नाही, मला जायचंच आहे माहेरी, बाद झालं. तुम्ही तुमच्या बहिणीला नीट सांगा बघा.
काय शालिनी ताई आली? आम्हाला फोन बिन काय नाही केला. आता आईने सांगितलं असं शालिनी ताईला, आणि शालिनी ताई बरोबर. ठीक आहे रश्मी, आई काय रश्मी, ठीक आहे, मी अर्ध्या तासात येतो, अर्धा पाऊण तास लागेल, जरा थोडं लांब आहे. हा गाडी चालवतोय जरा, येतोय मी. तू टेन्शन घेऊ नको, बॅग बिग भरून ठेव. तुला जायचंय तर जा, मी तुला त्या दिवशी म्हणलं 10-12 दिवस राहा म्हणून सनी. हा पण असं भांडणं करून जाऊ नको, लगेच जाऊ नको. हा पाडवा बिडवा आलाय किंवा ती पाडवायच्या वेळेस जा मग तुला जायचं असेल तर. आता थांब जरा, मी सांगतो समजून. यायला ही शालिनी कशाला आली काय माहित.
सुरमेशी बाबा या लवकर तुम्ही, मी बॅग भरून सनी ना, मी बॅग भरते, साडी बिडी घालते तवर या लवकर पटकन पटकन या लवकर. मी तुमची जास्त जास्त अर्धा तास वाट बघणार आहे, नाहीतर माझी मी जाणार आहे बघा. या लवकर. तेव्हा बघन तेव्हा माझी प्रॉपर्टी, माझी प्रॉपर्टी घे ना बाई, तुझ्या बापाचीच प्रॉपर्टी सगळी घेऊन टाक. काढ आमच्या नवरा बायकोला घराबाहेर काढ, राहू ना आम्ही कसं तरी. माझा नवरा शाळा शिकलेला, मी शिकलेली आहे, कुठं तरी थोडं तरी आम्हाला जॉब लागेल खायापुरतं. जेव्हा बघत तेव्हा माझ्या आईबापाची प्रॉपर्टी, माझ्या आईबापाची प्रॉपर्टी. हां, मी जी नवरा नवरा केलाय ते काय कुणी नाहीच का? त्याचा काही हिस्सा नाहीच आहे का? जेव्हा बघन तेव्हा इकडे येते, कधी ते चांगली बोलते का? म्हणूनच तुझ्या वाट्याला असं दुःख आलंय म्हणावं. श्रीमंताचा जरी नवरा केला तर तुला भाड्याच्या घरात राहावं लागतंय आणि आईपासून लपवतीय.
आता मी आता आहे ना आईला फोन करू वाटते, पण आईला नाही फोन करत, डायरेक्ट जाते आता. मला कोणी पण आडू देईन, काय पण करू दे, आता मी राहतच नसते इथं. आणि चांगली शालिनीला काय वाटतं हां, लय लय स्वतःला शहाणी समजते, तिला पण कळू दे. नाही नाही, ह्यांना सुरमेशीच्या बाबांना कळू दे की आपली बहीण काय लायकीची काय नाही आहे म्हणून सर. मी आता खरंच बॅग बिग भरती, साडी घालते आणि जाते मी आता. चांगले लय दिवस राहते मी पण, कळू दे चांगलं सासूला पण किती काम करते, एवढी मरणाची काम करते, घरात कशाला सुद्धा हात लावत नाहीये, एवढी काम करते, पण तिला अक्षरशः लेकीला लगेच सांगायचं थोडं काय झालं तर. माझी काहीच चूक नव्हती तर लेकीला बोलून घेतलंय कुशाल. सासू पण तसं राग येतोय ना. अहो, काय बोलताय तुम्ही? रश्मीला जायचं, तिचा तिचा निर्णय, ती जाणार आहे घराबाहेर म्हणून. मी बोलली का तिला तू घराबाहेर जा म्हणून सनी? एवढं तुम्ही मला हाणलं लातानी बुक्यानी, मी म्हणली का तिला तू घराबाहेर जा? काय बोलली का? आता शालिनी बोलली मग ती लगेच घराबाहेर तिला म्हणावं घ्यायचं का? तिला कळायला पाहिजे ना रश्मीला की शालिनी ताई आपले ननंद आहे बाबा, थोडे रागामध्ये बोलली असन, लगेच चालली आहे.
शालिनी बाळा, रश्मीला अडव, उगत तमाशा करू नकोस. हा, तमाशा करू नको. हे बघ, मी तुला सांगतोय ना, इथनं पुढं तुझ्या आईला हाणणार नाहीये मी. मला राग आला होता, भूक लागली होती जरा. दोन दोन घरात बायका असून एकीने स्वयंपाक नाही केलं म्हणल्यानंतर सांग बरं, सुनबाईला मला अधिकार आहे का काय बोलायचा? त्या सुनबाईला नाही बोलू शकलो म्हणून मी माझ्या बायकोवर अधिकाराने मी हाणलं तिला. हा, त्यातमध्ये कसला एवढा राग आहे सांग बरं.
बाबा पण तुम्हाला कळायला पाहिजे ना रश्मीसमोर कसं हाणावं म्हणून सनी. तुम्ही तिला आईला वरडा, हे करा, चूक बघा कुणाची नाही कुणाची. आणि सुनबाईला वरडणार नाही म्हणजे मला कसं वरडता? मला वरडता, जेलमध्ये लावता, माझ्यावर केस करता, हाणता मारता, मारायला निघताना लेकीला तुम्ही. मग रश्मीला पण तुम्ही सुन्न मानता, लेकच मानली ना, मग अधिकार नाही का एवढं बोलायचं तिला? बोलत तरी जावं ना, तुझं सुनबाई चुकतं असं तसं बोलायला तर तुम्हाला भीती वाटते. ती काय खाती काय तुम्हाला? आणि आम्ही बोलायला लागले तर तुम्ही आम्हालाच बोलताय.
हे बघ शालिनी, ऐक जरा तू. हा, कसं असतं माहितीये का? बरं इथनं पुढं सांगतोय ना मी, इथनं पुढं बायकांच्या मध्ये काही पडणार नाही, माझं मी उपाशी राहील, पण तुम्हाला म्हणणार नाही स्वयंपाक करा म्हणून सरी. हा, उगं तमाशा करू नको, ऐक जरा. आली 4 दिवस तर राहा, तुला जेवढे दिवस राहायचे तेवढं राहा, हे सगळं घरदार तुझंच आहे ना. हा, कशाला तमाशे वाढवते? सुनबाई सुनबाई ऐक, असं जाऊ नको, असं एकटी जाऊ नको. मी माफी मागतो तुला का तुझी. हा, शाळेने काय बोलली असेल तर तू लगेच मनाला लावून घेऊ नको ना. उगा आपल्या आपल्या भावकीला हसू नको करू. शेवटी काय म्हणणार इवाई आणि इनबाई, काय त्यांना काय सांगायचं सांग बरं. तू भांडणं करून गेली आणि मी काहीच बोललो नाही. हा, हे बघ सुनबाई, जाऊ नकोस, घर सोडून जाऊ नको, लहान लेकराला घेऊन सनी. ऐक जरा तू.
लय राग आला त्या दिवशी माझ्या आईला हाणलं तर हसत असेल की. आणि आता बरी बॅग घेऊन चालली आहे, सगळं आमच्या घर आमच्या समोरून चालली, म्हणजे हिला हिला वाटणार ना कोणी नाही कोणी अडवल म्हणून सनी. सगळं माहीत आहे हिची चाल काय ते. जा जा रश्मी, सासऱ्याने मग तुला माहीत आहे तुझा सासरा अडवणार आहे, नवऱ्याला फोन बिन केला असेल, नवरा येईन लगे अडवायला, आहे का नाही? तुला तुला सगळं चांगलं माहीत आहे ना. जायचं तर जा, लय म्हणते का नाही मी चालली चालली माहेरला, तर जा. बघू तुझ्या आई वडील मला बघू दे किती दिवस सांभाळणार आहे ते. ती लय श्रीमंत आहेत ना तुझ्या आई वडील, जा सांभाळा म्हणावं लेकीला.
आलं नाही तुझ्या पाया पडू का? गबस ना सुनबाई. सुनबाई चल लवकर, तुझ्या पाया पडतो. हे बघ, मी सांगतो ना तुला, तुला जे काही त्रास झाला असेल ती मी वाटलंच माफी मागतो तुझी. आला का मी किती जणांची माफी मागलो हा? आला का काम धंदा करायचं सोडून सनी तुमच्या बायांच्या मध्ये अक्षरशः मला माफीच मागायला सांगा. हेच काम लावा आता मला. हा सुनबाई चल बरं, बाप मानते ना मला, ती बॅग आतमध्ये ठेवून चल आतमध्ये, अजिबात जाऊ नको माहेरला.
बघा बाबा, तुम्ही माझ्या पाया पडू नकास प्लीज. तुम्ही उभा राहा, उभा राहा, तुम्ही माझ्या पाया पडू नकास. काय गरज नाही पाया पडायचं. बाबा, मला तुमच्यावर बिलकुल राग नाहीये, पण शालिनी ताई कशा बोलल्यात बघा ना. त्यांना माहित आहे का कुणाची चूक आहे कुणाची नाही? त्यांच्या आईला तुम्ही कशामुळे मारलंय काय काहीच माहित नाही आणि मला कशाला आल्याला हाणलंय. मी एका शब्दाने तरी बोलली होती का त्यांना? हा अगं रश्मी, मला सगळं माहित आहे, माहित आहे का? आणि आता तू ही सगळं जायचं नाटक करते, तुला आनंद झाला असेल ना माझा बाप पण पाया पडला म्हणून. म्हणजे अक्षरशः सासूला त्या दिवशी हाणलं ती वेगळंच आनंद, आणि आता तर सासऱ्याला पायाच पडायला लावलं. अगं राहिले काय, स्वतःच्या नावावर सगळी प्रॉपर्टी करून सनी माझ्या आईबापाचा छळ करून घराबाहेर हाकलायचं असं ठरवलंय का तू? हा
शालिनी जरा गबस ना. शालिनी शाई सांग जरा तिला, तोंड गबस म्हणाव जरा, बोलू नंतर काय बोलायचं त्याच्यावर, थांब ना जरा.
बाबा राहू द्या, परत अजून तुमच्या माय लेकरामध्ये माझ्यामुळे भांडणं नका नको अजून बापलेकीमध्ये. मी सुरमिशाला घेते. सुरमिशाच्या बाबांना फोन केला होता, मी बाहेर थांबते जरा वेळ, अर्धा तास त्यांची वाट बघत. नका टेन्शन घेऊ, इथं बाहेर बसते मी कट्ट्यावर जरा. आणि सुरमिशाचे बाबा आल्यानंतर मला ते येतील नाही तिकडं घालवायला माझ्या आईच्या इकडं. तुम्ही टेन्शन घेऊ नका, सुरमिशाला घेऊन मी एकटी जाणार नाहीये, माझा नवरा मला सोडवायला येईल. आणि वाटतंय ना ह्यांना शालिनी ताईला मेन की मी कायमचीच राहावी वगैरे. शालिनी ताई नक्की प्रयत्न करेल तसं मी, पण बघा तुमच्या भावाचा संसार आहे शेवटी, तुम्हाला जर कदर नसेल तर मी राहील. माझ्या आईबापाला काय मी जड नाहीये. सुरमिशा चल.
शालिनी बाळा तू बरोबर केलं, टेन्शन घेऊ नको. अगं जसं तू लग्न करून गेली का नाही तसं का नाही तुझ्या आईचा हाल लावले ते. आणि तुला तर माहीत आहे तुझा बाप मानणारा काय शहाणा आहे वैली, रानात काम करतो आणि इथं माझ्या बहिणीवर येऊन सनी अक्षरशः तिला हाणतो हे करतो. भले ती रश्मीची चूक असली का नाही, आता तू बघितलं ना कसं बोलला, सुनबाईवर काय माझा अधिकार नाही, सुनबाईला काय बोलणार, माझी बायको आहे म्हणून मी बायकोलाच हाणणार. हा मला का बायकोला हाणणार म्हणजे काय, माझी बहीण आहे मी काय बोलायला जावं शालिनी, तर तुला माहित आहे की भाऊजी माझ्यावर किती अक्षरशः हे करतात ते, बळबळ राहतोय ही. मग मी सांगितलं अक्काला मी सुद्धा इथं राहत नाहीये, उगाच भाऊजीला परत राग येतोय. तर लका रानामाळात मी भाऊजीला किती काम करू लागतोय. शालिनी बाळा मी सांगितलं का अक्काला की त्या संगीसोबत माझं लग्न लावून द्या, लग्न लावून द्या. आला का किती पोरगी चांगली आहे. पण भाऊजी सांगितलं तिकडे त्या बापाला जाऊन सनी की ही चांगला नाही, माझा मेहुणा नाही पण चांगला नाही, लय कारस्थानी. काय बघ माझ्या लग्नाच तरी बघतात का भाऊजी? अक्काला म्हणतोय चल चल चल, अक्का म्हणते आज येते उद्या येते, आणि हे अक्काचं ह्यांचं ही चाललंय टेन्शनमध्ये. सांग बरं शालिनी बाळा मी काय करायचं सांग.
का मामा, तू नको टेन्शन घेऊ. आता माझं लग्न झालंय, माझं आजचं उद्या सुरळीत होईलच होईल, म्हणजे झालंच आहे. आणि हे बघ सका मामा, तुझं तुला लग्न करायचं आहे ना, तर आपण तुझं लग्न आहे ना, ठीक आहे, लाव थाटामाटात लग्न करू तुझं. थांब जरा, मला ह्या रश्मीला आहे ना सुतासारखी सरळ करू दे. हिला टेव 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 हवेत उडते ना, हिचा चांगला अक्षरशः झिरवल्याशिवाय मला चैन पडणार नाहीये. हा, माझ्या आईला कुशाल बाबांना फुगवती, एकाचं दोन करते, सुरेशचं कान भरती आणि माझ्या आईला अक्षरशः छाया सुरू करते. काय तिला काय वाटलं मागं पुढं बघायला कुणी नाहीये आणि नाटक करते काय तिकडे जायचं? जा की म्हणावं माहेरला खप दुसरं म्हणावं. माझ्या भावाला काय किती पुरी मागं लागणार आणि किती लग्न करेल मी त्याचं. तुझ्या वाचून काय राहणार काय? तू काय गेली काय लागून हिऱ्याची का मोत्याची म्हणावं. झालं नाही बाळा, तुझं चाललं नाही व्यवस्थित? सासू सासरे नवरा संजय काय म्हणतोय? काय टेन्शन देत नाही ना अजिबात? हां, हे बघ, मला माहिती आहे तुझं चांगलं थाटामाटात लग्न करून दिलंय, श्रीमंताचा नवरा आहे, तुलाही सुखात आहे. मला नव्हता तुला फोन करायचा अगं बाई, पण काय करू, कुणाला सांगू? ह्या सकाला सांगावं तर सकाचं काय ऐकतोय का तुझा बाप? हां, त्याच्यामुळे मी म्हणलं सांगावं म्हणलं, माझ्या शालूला सांगावं म्हणलं फोन करून आणि तिला बोलून घ्यावं म्हणलं, म्हणून सनी बोलवलं तुला. आई, तू माझं टेन्शन घेऊ नको. आणि तू असं काय करते, माझं नवीन लग्न झालंय आणि हिला फोन करायला नको? बिंदास फोन करत जा. संजय पण माझ्यावर लय प्रेम करतोय, सासू सासरे हे सगळं सगळं व्यवस्थित आहे ना, काय सुद्धा टेन्शन घेऊ नको. हं? माझं सगळं व्यवस्थित चाललंय. आणि आई, एक एक काम कर, चल बरं मला काहीतरी खायला दे, खायला दे, मला लय भूक लागली. आणि तुला माहीत आहे, मी तुला सगळी स्टोरी सांगते. ते बाळे आणि तनया आहे ना, आली होती तिकडं आणि त्या बाळ्याने एका पोराला मारून टाकले बारकुशा, तुला माहीत आहे का? तू चल, मी स्वयंपाक तू केला नसेल तर मी तुला स्वयंपाक करायला मदत करते आणि सगळी स्टोरी सांगते. आणि ते रश्मीचा विषय काढून टाक आता डोक्यातनं. हं? त्याचा काय सुद्धा विषय घेऊ नको. बरं बरं चालेल, चल देते स्वयंपाक झालाय मी. हां, केलाय सगळा स्वयंपाक, चल वाढते जेवायला.